कर्तव्यदक्ष अधिकारी साहेब, खाकी वर्दीतली देव माणसं, तुमचं काम आहे ते. सोनारानीच कान टोचावं लागते.
आता
पोलीस डिपार्टमेंटचे कर्तव्यदक्ष अधिकारी साहेब, विनंती आहे, आखाड्यातली गर्दी कमी करा.
मोहसिन सर, रुई गाव छोटा आहे, पण वाघाच्या काळजाची माणसं राहतात गावामध्ये. शबास आहे.
हो?
बरोबर रे बाबा, बरोबर, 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 बरोबर. कर, कर, कर.
शबास, शबास. हो, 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 हो.
हे पहा, पंचा व्यतिरिक्त कोणी दुसरा बाहेरचा माणूस मध्ये येऊ नका. रगडे मामा, राऊंड हाणा, एक राऊंड हाणा जरा. एकच हलकी वाजवा रगडे मामाची. वा, शबास आहे. कुस्ती बराबरी सुटली. पावती घेऊन जा रगडे पैलवान आणि किरण तीन.
आडव्या हाताची पकड घेतली. हलकीवाले मामा, एकदा जोरदार ताव, जोर राऊंड मारला पाहिजे. शाबास.
बोलो, बोलो, बोलो. हो रे हलकी होणार. शबास आहे.
हो, हो, हो. रगडे मामाची हलगी. थोडं थांबा. पंच कमिटीची सूचना येते, आखाड्यातले पंच कमी करा असं म्हणतात. मग जरा चार कुस्त्या असतील तर चारच पंच राहू द्या. हो, प्रेक्षकांना कुस्तीचा आनंद घेऊ द्या, असं देखील इथून सूचना येते.
बळाती कब्जा घेतलेला, पक्का कब्जा घेतला. बळा तोरे म्हणतात त्याला, एक वादळी पैलवान. मगरपट्टी मारलेली आहे. पंच सतर्क आहे. बचाव करतो लखन बळदेव भोपळचा. शबास आहे. वा, साऊंड सिस्टीमवाल्याचं कौतुक आहे.